शेतकरी आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेऊन वेगवेगळे प्रयोग करून चार पैसे अधिक कसे मिळतील याचा प्रयत्न करत असतो. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा टोमॅटोचा बाग आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल मग टोमॅटोचा बाग आहे त्यात विशेष वेगळं काय, तर याच्यामध्ये विशेष वेगळंच आहे. वांग्याचं खोड म्हणजे वांग्याचं झाड आणि त्या झाडावर टोमॅटोचं कलम केलेलं आहे आणि त्या कलमामधून टोमॅटोची बाग उभी केलेली आहे. अर्थात हा खर्च महागडा आहे, त्यातनं फायदा किती वगैरे आपण समजून घेण्याचा प्रयत्न आहे. परंतु शेतकरी एक वेगवेगळ्या ट्रायल नेहमी घेत असतो. आपण हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी आहोत. हे भोर नावाचे शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत. त्यांचे चार पाच एकर टोमॅटो आहेत, वेगवेगळ्या जातीचे टोमॅटो आहेत. टोमॅटो सध्या सुरू आहेत. आता ही टोमॅटोची जात नेमकी कुठली आहे, वांग्यावर कलम कसं केलं, कुठं केलं, रोपं कुठून आणली, एक रोप केवढ्याला पडलं, आपण जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव?
सतीश गायना बोर, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव.
आता आपण ज्या शेतामध्ये उभे आहोत, जी टोमॅटोची बाग आहे, याचं काय वेगळेपण वैशिष्ट्य काय सांगाल?
हे वांग्यावरचं रोप आहे, वांग्यावरचे कलम केलेलं आहे. पहिले नाशिकला बघून आलेले आहेत. हे चालू झाल्यापासून पाच महिने चालते. दहा रुपयाला एक हुंडी आहे. आणि
आता मला सांग, एक मिनिट तुम्हाला थांबवतो. म्हणजे वांग्याच्या झाडाचं खोड असतं, त्याच्यामध्ये रोपाची लागवड करतात का?
हो, वांग्याचं खोड आहे, त्याच्यावर जे ग्राफ्टिंग केलेलं आहे टोमॅटो टोमॅटोची हुंडी आहे ती.
आता कलम केलेलं हे जे टोमॅटोचं तुम्ही रोप आणलं, हे किती महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही आणलेलं आहे?
आणि आपल्या रेग्युलर हे टोमॅटो होतात असेच रेग्युलर.
रेग्युलरच. बरं, काय प्रतिसाद कसा मिळतोय?
आत अजून तरी आम्हाला चांगले वाटलेली आहे ती हुंडी. फक्त एवढंच का याला खर्च जास्त आहे, ग्रीप कमी आहे, म्हणजे दमाने चालतंय. तसं ती आपली रेग्युलर व्हरायटी ती फास्ट चालते, तशी दमात चालू झाल्यापासून चार ते पाच महिने.
नाही नाही आता मला एक सांगा, वांग्याच्या खोडामधून आपण टोमॅटोचं रोप लावलं, ते टोमॅटोची वाढ किती असेल आपण ते पुढे विचारूया, पण त्याचा नेमका फायदा काय? म्हणजे प्रतिकारशक्ती वाढते, फळधारणा चांगली होते, फळधारणा चांगली होत असताना फुलं जास्त येतात किंवा काय, त्यांनी तुम्हाला काही सांगितलं असेल ना?
सांगितलंय ना, फळधारणा जास्त आहे. हे जेवढं जास्त दिवस चालेल तुमचे बाजार चढत राहतात, उतरत राहतात. चार ते पाच महिने रेग्युलर कंटिन्यू चालतंय.
मग असा प्रयोग अजून कुठे?
अजून आता इथं बंधुराजांनी एकदा केलेलं आहे बोर ॲग्रीमार्क, त्यांनी त्यांनी एक केलेलं आहे आमच्या इथंच फक्त. आणि बाकीकडे मग पलीकडे आहे अक्षय बोर, अमित बोर ते त्यांनी केलेलं आहे.
किती एकर काय?
आता इथं ही माझी सव्वा एकरची लागवड आहे, साडेआठ हजार काडी.
एक रोप केवढं?
ही एक हुंडी दहा रुपयाला एक हुंडी आहे.
सगळं खर्च किती आला रोपांसाठीच?
रोप पंच्याऐंशी हजाराचं रोप झालेलं आहे. दोन गाड्या शेणखताच्या आहेत, एक गाडी कोंबडी खताची आहे, बेसल डोस पंधरा हजाराचा आहे. तिच्या पुढे मग मल्चिंग आणि ड्रीप.
आता ज्या वेळेला तुम्ही त्या रोपाची लागवड केली त्यात काही मर वगैरे झाली?
एक सुद्धा हुंडी मिली नाही.
आता हे आमच्याबरोबर जेवढ जेवढे रोप आले तेवढे मध्ये आम्हाला आमचे जरा बरे वाटतात. म्हणजे लोकांची बघून आम्हाला असं वाटतं का आपली त्याच्यापेक्षा लई चांगली रोप आहे, झाड चांगलं आहे, फळ फळधारणा पण चांगली आहे.
तुम्हाला हा नाशिकचा पत्ता कोणी दिला?
ते बंधुराजे गेले होते बघायला, अमित बोरन ते पलीकडचे जोडीदार, त्याचे जोडीदार गेले होते ते पलीकडे बघायला नाशिकला. पहिले ते बघून आलेले आहेत. न नाशिकची नर्सरी, त्या नर्सरीवाले त्यांचा काहीतरी कॉन्टॅक्ट झाला असेल.
आता ही कुठली जाते टोमॅटोची?
ही अथर्व हुंडी.
अथर्व म्हणजे ते गावठी टोमॅटो म्हणतो तीच का?
नाही नाही, आपली ही रेग्युलर हीच अथर्व.
अच्छा, रेग्युलरच आहे.
हा
आता मला सांगा, मग आता तुम्हाला तुमच्याकडे दोन प्रकारच्या बाग आहेत, दुसरी दुसरी रेग्युलर आहे पण टोमॅटोची बाग आहे, तिच्यामध्ये आणि हिच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हा ती तिला रोग प्रतिकार, हिला रोग प्रतिकार क्षमता जास्त आहे. हे खाली शेवटी खोड वांग्याचं आहे, रोग हा लवकर हिच्यावरती कंत येत नाही. याला क पहिली गोष्ट औषध याला कमी लागतं, तसे त्याला रेग्युलर औषधं भरपूर लागतात.
फळधारणा जास्त कशाला आहे?
अथर्वला या वांग्यावरच्या हुंडीला फळधारणा जास्त आहे.
तर टोमॅटो सुरू व्हायला किती अवकाश आहे अजून?
अजून याला पंधरा दिवस लागणार आहे चालू व्हायला.
याच्याबरोबर तुम्ही जी रेग्युलर टोमॅटो लावली ती सुरू पण झाली.
हा ती ती सुरू झाली, याच्यावर निम्मा प्लॉट तो संपून जाणार ही चालू होईपर्यंत.
आता मला सांगा, अशा प्रकारचे प्रयोग तर नाशिकला पण केले असतील, तुम्ही असे काही प्लॉट पाहिलेत का बाबा ते चार पाच महिने रेग्युलर सुरू आहेत?
ते पण पावसाळी व्हरायटी, हे हे हुंडी ही पावसात चालती, हे आपण आपल्या डेअरिंगवरती लावलेली आहे. त्याने पहिलं सांगितलं होतं, तुम्ही आता नेताय हुंडी ती तुमच्या जबाबदारीवर न्यायची, एक रुपया तुम्हाला हुंडीचं कमी होणार नाही. आपण ही आपल्या जबाबदारीवरती हुंडी आणलेली, त्यांना आपण आपल्या भरवण्यात एवढी आपण त्यांना सक्सेस करून दाखवलेली.
त्याच्यावर काय काय तुम्ही आता मगाशी म्हणाले शेणखत टाकलं, मल्चिंग केलं, औषध फवारणी जी करताय साधारण कुठली औषध फवारणी करता आणि खताचा मात्रा कसा वापरला?
खतं त्याला रेग्युलर चालू आहेत, खतं औषधं पण रेग्युलर चालू आहेत. फक्त एवढंच का याला कमी औषधं लागतात, त्याला जास्त लागतात.
मजुरांची तर एकसारखीच लाग लागणार, म्हणजे बांधणी करणे, टोमॅटो तोडणे.
हा ती ती
आता आपण याला जी फळं पाहतोय, फळं सुद्धा याला चांगली लागलेली आहेत. जी फुलं वगैरे आहेत ही फुलांची संख्या कमी दिसते. हे उन्हाचा तडाखा काय बसतो का फुलांना वगैरे?
आता बघा, आता चाळीस पंचेचाळीस टेम्परेचर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं स त्यांनी सांगितलं होतं हे उन्हाची व्हरायटी नाही न्यायची, तुम्हाला तुमच्या जबाबदारीवर न्यायची. एवढ्या टेम्परेचरमध्ये कोणीच हे करू शकत नाही ना, एवढा खर्च करू नये. पण
तुम्ही कशा डेअरिंग केली?
हे आपल्या डेअरिंगवरती सक्सेस करून दाखवले आपण. लई दहा कॅरेट निघायचे, पाच तर कॅरेट निघते, पण सक्सेस करून दाखवले आपण.
आता तुम्ही जे म्हणजे वांग्याच्या खोडामध्ये टोमॅटोची लागवड ही बातमी अनेक लोक पाहतील, लोक तुमच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करतील. तुमचा तुम्ही मोबाईल नंबर सांगू शकाल का आणि तुमचं नाव सांगू शकाल का?
माझं नाव सतीश गायनाबोर, मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तेहतीस एकोणसत्तर आठशे अठ्ठ्याण्णव,
गाव हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
आता युवा शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, हे लावायचीच नाही म्हणतात लोक, कारण इथं जेवढे जेवढ्या परिसरात जेवढे लावलेली आहेत सगळ्यांचे टोमॅटो फेल झालेली आहेत.
तुम्ही सक्सेस झाले.
आम्ही सक्सेस म्हणजे तो आमच्याबरोबरचा जो लॉट आहे फक्त आमचे इथे दोन तीन जणांची आमची सक्सेस झालेली आहे.
पण आता प्रश्न असा आहे की उन्हाळ्यामध्ये ही लागवड करू नये असं रोपवाटिकेवाल्यांनी सांगितलं, तुम्ही तुमच्या डेअरिंगवर लावली, बाकीच्यांचे फेल गेले, हा त्याचा दोष नाही ना.
हो सांग.
मग तुम्ही पावसाळ्यात त्या लोकांनी लावायला पाहिजे होते ना,
कोणत्या लोकांनी?
इतर लोकांनी जे रोपं आणले
नाही, त्यांना अजून काय माहीतच नाही कल्पना, कोणालाच माहिती नाही, आम्हालाच माहिती होतं.
तुम्हालाच माहिती होतं.
आता बंधुराज चोवीस तास मार्केटला असतात, त्याच्यामुळे मग त्यांनी ते डेअरिंग केली होती.
हिवरे येथील हा युवा शेतकरी आहे. या शेतकऱ्याने त्यांच्या शेतामध्ये टोमॅटोची पिकं, इतर व्हरायटीज पण आहेत, परंतु हा एक नवीन प्रयोग आहे. नाशिकमध्ये अशा प्रकारचे टोमॅटो घेतली जातात. त्यांनी लोकांच्या प्लॉटमध्ये पण जाऊन पाहिलं. वांग्याला टोमॅटो असं म्हटलं तर वावगं नाही. वांगे म्हणजे त्याचं खोड, त्या खोडामध्ये टोमॅटोचं रोप लावलं किंवा बी टाकलं असेल आणि ही हुंडी थोडीशी महागातली आहे, याला खर्च जास्त आहे, जास्त दिवस हे टोमॅटो चालतात असा दावा केला जातोय. प्रामुख्याने ही जात किंवा हे हा जो उपक्रम आहे हा पावसाळ्यात राबवायचा असतो, परंतु या युवा शेतकऱ्याने उन्हाळ्यामध्ये हा प्रयोग सक्सेस करून दाखवलेला आहे. या ठिकाणी या पिकाला खर्च जरी जास्त येत असला, आता उत्पादन नेमकं याचं जास्त निघणार का त्याचं जास्त निघणार हे आज आपण सांगू शकत नाही, पण एक निश्चित आहे ही व्हरायटी जास्त दिवस चालते. म्हणजे जर चार पाच महिने ही व्हरायटी चालत असेल तर निश्चित याचं उत्पादन चांगलं निघणार आहे. अर्थात बाजारभाव पुढे काय मिळतोय माहीत नाही, परंतु शेतकरी बांधवांनो, हिवरे येथील या भोर नावाच्या शेतकऱ्यांनी केलेला हा अभिनव नवीन उपक्रम निश्चित पहा, तुम्ही अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव.